चाटे पब्लिक स्कूलमध्ये शिक्षणासोबतच संस्कृतीचे धडे, आमदार भीमराव तापकीर यांचे प्रतिपादन. सोशल मीडियाच्या जगात आपल्या भारताची संस्कृती टिकवण्यासाठी शिक्षण संस्थांमध्ये शिक्षणासोबतच सांस्कृतिक व धार्मिक उपक्रमांचे आयोजन केले पाहिजे. त्याद्वारे युवा पिढीला संस्कृती आणि सुसंस्कृत सुजाण नागरिक बनवण्याचे महान कार्य करता येईल, असे प्रतिपादन खडकवासला मतदारसंघाचे आमदार भीमराव तापकीर यांनी केले. चाटे पब्लिक स्कूल धनकवडी येथे नवरात्रोत्सवानिमित्त आयोजित भव्य दांडिया, कन्यापूजन आणि सांस्कृतिक कार्यक्रमाप्रसंगी तापकीर बोलत होते. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती व तुळजाभवानी माता पूजनाने आणि मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने करण्यात आली. उपस्थित मान्यवरांचे स्वागत संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक फुलचंद चाटे व संस्थेचे सचिव वैशाली चाटे यांनी केले. यावेळी व्यासपीठावर माजी नगरसेवक दत्ता धनकवडे, विशाल तांबे, महेश वाबळे, माजी नगरसेविका राणी भोसले, माजी नगरसेविका वर्षा तापकीर, माजी नगरसेविका रुपाली धाडवे, अश्विनी भागवत, मोहिनी देवकर, अभिनेते संदीप पाटील, राजू देवकर, मुख्याध्यापिका नवनीत राजपाल मॅडम, मुख्याध्यापक रणजित जगताप आदी मान्यवर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांसमोर विद्यार्थ्यांनी विविध गीतांवर नृत्य सादर केले. याशिवाय रामलीला व दुर्गा मातेचे महत्त्व सांगणाऱ्या लघुनाटिका सादर केल्या. कार्यक्रमाला शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.